आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
पाऊले चालती पंढरीची वाट अशा टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाच्या नामस्मरणानं सारा परिसर दुमदुमून गेला होता. निमित्त होतं आषाढी एकादशीचं आणि रंग होता भक्तीचा, समतेचा, वारशाचा. कर्जत तालुक्यातील नेरळ विद्याभवन धामोते शाळेनं यंदा आषाढी एकादशी अनोख्या पद्धतीनं साजरी करत समतेचा जागर घडवून आणला. शाळेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत टाळ मृदुंग हाती घेऊन गावातून पायी दिंडी सोहळा काढत विठुरायाच्या भक्तीत रंग भरले. धोतर, कुर्ता, पांढरी टोपी, नऊवारी साडी, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखावर गंधटिळा हे घालून विद्यार्थ्यांनी एकदम पारंपरिक वारकरी थाट साकारला होता. विठ्ठल रुक्मिणीच्या रूपात वेदांत भोईर आणि गौरी विरले तर वासुदेवाच्या रूपात प्रवीण कालेकर हे विद्यार्थी देखील विशेष आकर्षण ठरले. यावेळी कोल्हारेचे सरपंच महेश विरले स्वतः पालखीचे भोई झाले होते. त्यांच्या उपस्थितीनं दिंडीला खास लोकनेतृत्वाचं बळ मिळालं. पालखी, झेंडे, टाळ मृदुंग आणि ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषानं धामोते परिसरात भक्तीचं वातावरण निर्माण झालं होतं. दिंडी संपल्यानंतर कर्जत येथील इंग्लिश मीडियम शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी भक्तिगीत, नृत्य, सांस्कृतिक सादरीकरण करत विठुरायाला अनोख्या स्वरूपात वंदन केलं. सर्व शिक्षक, पालक आणि ग्रामस्थही मोठ्या उत्साहानं सहभागी झाले. शाळेतील मुलांमधून वारकरी परंपरेचा जागर आणि समाजाला दिला एक नवा संदेश, समतेचा, श्रद्धेचा आणि संस्कृतीचा. सांस्कृतिक वारशाला स्पर्श करणारा, भक्तीनं भारलेला आणि विद्यार्थ्यांच्या सहभागानं समृद्ध झालेला हा सोहळा आषाढी एकादशीला खऱ्या अर्थानं पंढरपूरची अनुभूती देऊन गेला. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.